पहिली गोष्ट, आमची ओळख एक वर्षापासून आहे आणि आम- माझं अं, माझं आमच्या सगळ्या घरच्यांचं, माझ्या बाकी बहिणींचं त्यांच्याशी बहीण भाऊ ह्या नात्यासारखं रिलेशन आहे. म्हणजे माझ्या आई वडिलांनी, आम्ही कोण नसतो, आपल्या मुली, ती एकटी मुलगी राहते. माझ्या आईने आणि वडिलांनी तिला मुलीसारखं हे केलं, तिला सोडायला जायचं आणायचं सगळं केलेलं आहे. आणि आमचं रिलेशन एवढं क्लोज होतं. आणि मेन म्हणजे भैया आहे ना जास्त क्लोज, म्हणजे त्यांच्यात रिलेशन, कारण तो कधीतरी येत होता. तो मुंबईला होता तेव्हा पण, पुण्याला होता पण तेव्हा पण पण त्याच्याकडे त्यांचा नंबर वगैरे असं ह्या वर्षात काय, उलट आमच्याकडे होता, पण त्यांचं जास्त आला तरी तो सॅटर्डेचा संडे जायचं, जास्त कॉन्टॅक्ट नव्हतं. पण तो मागच्या मंथमध्ये आठ दहा दिवस तो तब्येत ठीक नव्हती, त्यावेळेस तो इथं आला होता. अं, आठ मला वाटते आठ दिवस राहिला होता. त्यावेळेस त्याची ट्रीटमेंट पण म्हणजे त्यांनीच दिली होती. तेव्हा त्यांची जरा ओळख झाली. ओळख झाल्यानंतर ना मग अं, तो इथं थांबला, बरा झाल्यानंतर तो पुण्याला गेला. पुण्याला गेल्यानंतर ना मग त्यांनी त्या- तिला असं विचारलं, लग्नाबद्दल प्रपोज केलं होतं, ते आहे सगळं आमच्याकडं. त्यांनी प्रपोज केल्यानंतर सगळं सांगितलं, मॅडम असं नाही, म्हणजे रिलेशन आपलं हे आहे, आम्ही क्लो क्लोज मानतो, असं नाही, असं माझ्या मनात काय नाही. त्यांनी स्पष्ट त्याची बाजू मांडली होती. त्यानंतर त्यांचं कॉन्टॅक्ट नव्हतं, म्हणजे प्रपोज केल्यानंतर नाही म्हणल्यानंतर कॉन्टॅक्ट नव्हता अजिबात. त्यानंतर ना इथं आल्यानंतर लक्ष्मीपूजन दिवशी आल्यानंतर अं, सगळं ती घरातलं सगळं तिने दिवाळीचं केलं होतं. रांगोळी काढून आईला फराळ बनवणं, रांगोळी सगळं, फटाकडे वाजवले, फोटो काढले. प्रॉब्लेम हा झाला, फोटो काढल्यानंतर ना आमची फॅमिली, आम्ही सगळे, म्हणजे मी नव्हते, माझ्या बहीण सगळ्या बसल्या होत्या. त्यानंतर माझी बहीण इथंच होती मोठी ती सुद्धा, आणि ही दोघे इथंच बसले होते. तर त्यांनी फोटो पाहिले आणि म्हणले, अं, दादा तुला कळत नाही का, असे फोटो काढतात का, असं नाही का, व्यवस्थितच काढलं नाही. आणि ते एवढ्या मेंटली डिस्टर्ब होत्या, मी जसं बोलते तसं नव्हत्या, त्या वेगळ्या टोनमध्ये बोलत होत्या. म्हणजे एखादं कसं धमकी वगैरे असं, म्हणजे बोलल्यामुळे तो एवढाच बोलला की मॅडम असं बोलू नका, मला असं बोललेलं आवडत नाही म्हणून. एवढं बोलला म्हणून त्यांनी त्याला अं, इतकं म्हणजे निघून गेल्या त्या. त्याच्यानंतर ना ते झाल्यानंतर ना मग तो म्हणला, मॅडम तुम्हाला माझा राग आला असला बोललेला तर तो सॉरी. म्हणलं आम्ही अगोदरच माझ्या टेन्शनमध्ये, माझे खूप मॅटर झाले, मला टेन्शन आहे, मी डिप्रेशनमध्ये, आणि त्याच्यात तुम्ही असं करता, तुम्हाला मला काळजीच नाही, असं वगैरे त्यांचं कम्युनिकेशन ते पण आहे. आम्ही नंतर तुम्हाला पण भेटेल, सगळं पण आहे आमच्याकडं, ते अं, तुम्हाला आमची काळजीच नाहीये असं केलं. मग त्यांनी समजून सांगितलं, ठीक आहे तुमचा काय प्रॉब्लेम आहे सांगा वगैरे असं. तेव्हा ती काय अं, तिने सांगितलं नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी अं, म्हणजे अं, संध्याकाळी ती आली होती इथं. जाताना ती माझा मोठा भाऊ इथं होता, आम्ही सगळे आमच्या मामाच्या घरी गेलो होतो. अं, आणि ती संध्याकाळी आल्यानंतर ना ती मोठ्या भावाला जाताना म्हणली, दादा मी उद्या येईन, मी निघाली बाहेर. तर तिचं कसं ड्युटी चार चार दिवस ती बाहेर, डॉक्टर बाहेर असायची. ती म्हणजे मी बहिणीसारखंच बोलते म्हणून मी तसं बोलते, कारण तिच्याशी माझं रिलेशन आमचं तसंच होतं. तर ती अं, त्यामुळे आम्हाला कसं वाटलं की ती गेली असेल म्हणजे जॉब.